नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक झाल्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नव्या नव्या घडामोडी घडत आहेत. अहो, ज्याला त्याला फक्त आपलं राजकारण प्रिय झालेलं आहे. एकमेकाची उणी धुणी काढण्यात मागील 5 वर्षे गेली. सामान्य जनता, शेतकऱ्यांच्या अडचणी याकडे पाहायला कुणाला कुणाला म्हणून वेळच मिळाला नाही हो. अहो, वेळ मिळणार तरी कसा? पक्ष फोडाफोडी, सुरत मार्गे गुवाहाटी, गोवा मार्गे परत मुंबई आणि पुन्हा हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट. अहो, सगळे दिवस यासाठीच खर्च झाले ना. लोकसभा झाली, आता विधानसभा निवडणूक आली, तेव्हा कुठं आता यांना जनता आठवायला लागली मतासाठी. मग काय, एक एक घोषणा आणि एक एक योजना. अर्थात त्या फसव्या असल्या तरीही चालतील, पण आता करणं सुरू आहे. आता विधानसभेचं वारं व्हायला लागलं तरी लोकसभेचं कवित्व संपायला तयार नाही. नगरमधून शरद पवार पक्षाच्या निलेश लंके यांचा दणदणीत विजय झाला, पण आता त्याच निलेश लंके यांची खासदारकी धोक्यात आलेली आहे, म्हणजे आणली गेली आहे. अहमदनगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी निलेश लंके यांच्या विरोधात आता न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या दाखल केलेल्या याचिकेत काही मतदान केंद्रावरील मतमोजणीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. 40 ते 45 केंद्रावरील मतमोजणी योग्य पद्धतीनं झाली नाही असा दावा या याचिकेत करण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदान केंद्रावरील मतदानाची पडताळणी करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे रीतसर शुल्क भरून फेर पडताळणीची मागणी केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात लंके आणि त्यांच्या प्रचारकांनी केलेली भाषणे ही खोटी आणि बदनामी करणारी आहेत. निलेश लंके यांनी निवडणुकीत दाखवलेला खर्च आणि प्रत्यक्ष खर्च यांचा ताळमेळ दिसत नाही. मुद्रित प्रचारातील साहित्याचा खर्च देखील त्यांनी दाखवलेला नाही. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निलेश लंके आणि त्यांच्या प्रचारकांनी केलेली भाषणं विखे पाटील यांची खोटी बदनामी करणारी ठरली आहेत. शिवाय लंके यांनी दाखवलेल्या निवडणुकीतील खर्चाच्या मर्यादेचेही उल्लंघन केले आहे असा आरोप करीत सुजय विखे पाटील यांनी याचिका दाखल केली आहे. महत्वाची बाब म्हणजे खंडपीठाने देखील याचिका दाखल करून घेतली आहे. मागील काही दिवसापूर्वी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी निवडणूक आयोगाकडे मॉक पोलसाठी 40 लाख रुपये भरलेले होते. विखे यांनी 40 मतदान केंद्रावर मॉक पोल घेण्याची मागणी देखील केलेली आहे. निकालाच्या 45 दिवसांनी उलटल्यानंतर 45 दिवस आता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी संभाजीनगर हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. यामुळं राजकीय वर्तुळात आता काहीतरी मोठे घडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे.
निलेश लंके यांची खासदारकी धोक्यात आलेली असून पुढं काय घडतंय याकडे केवळ नगर जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. अहो, निलेश लंके हे साधेपणाबद्दल ओळखले जातात, मतदारसंघाच्या बाहेरही ते लोकप्रिय आहेत. निलेश लंके यांनी मात्र या सगळ्या प्रकाराबाबत सुजय विखे यांच्या या याचिकेला फारसं महत्त्व दिलं नाही. अहो, जनतेतून जिंकलो आहे, आता न्यायालयातही आपण जिंकू. ज्यांना आता काही काम राहिलेलं नाही त्यांना कोर्ट कचेरीचं काम मिळालेलं आहे असं निलेश लंके म्हणाले आहेत. आता जे व्हायचं ते कोर्टातच होईल. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, विनंती तर आहेच आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.